नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून दोन हजार तेवीसचा पीक विम्याविषयी संपूर्ण माहिती घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, दोन हजार तेवीस मध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला होता, पण तो कोणत्या बेसवर मिळाला होता याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी पीक नुकसान झाल्याची पीक विम्याची तक्रार केली होती, परंतु यात बी काही शेतकऱ्यांचे पीक विमे मिळाले नाही. त्याचं कारण जे अधिकारी पीक पाहणी करायला येतात त्यांनी शेतकऱ्यांकडून पीक भरलेली विमा पावती, आधार कार्ड, बँक पासबुक डॉक्युमेंट घेतलेत, परंतु काही शेतकऱ्यांनी त्यांना शंभर पन्नास रुपये न दिल्यामुळे त्या अधिकाऱ्यांना लालचेपोटी त्यांनी त्या शेतकऱ्यांचे डॉक्युमेंट पुढे सबमिट केले नाहीत आणि त्यानुसार त्यांनी विमा पीक विम्याचे नुकसान झाले नाही असे जाहीर केल्यामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नाही. तर शेतकरी मित्रांनो, आता दोन हजार चोवीस मध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करून पीक विम्याची तक्रारही नोंदवली आहेत. त्या शेतकऱ्यांनी आता ज्यावेळेस जेव्हा अधिकारी पीक ई पीक पाहणी करण्यासाठी येईल त्यावेळेस त्यांना डॉक्युमेंट देताना एक फोटो काढून आपल्याजवळ ठेवा, त्यांचं नाव त्यांना विचारा आणि एक चौदा चारशे सत्तेचाळीस यावरती कॉल करून आपल्याला दहा ते पंधरा दिवसांनी पुष्टी करायची आहे की आपली पीक विम्याची तक्रार यशस्वी झाली आहे की नाही. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये बरेचसे शेतकरी वंचित राहिले, याचं कारण हेच असं होतं आणि काही शेतकऱ्यांनी तक्रार न केल्यामुळे त्यांना पीक विमा मिळाला नाही. तर शेतकरी मित्रांनो, तक्रार करा. तुम्हाला जर पीक विम्याची तक्रार करता येत नसेल तर आम्ही त्याचा व्हिडिओ या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक आणि कमेंट बॉक्समध्ये सुद्धाही त्या व्हिडिओची लिंक देऊ. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत असेच शेतीविषयी नवनवीन व्हिडिओ येत राहतील. आणि व्हिडिओला एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून तो नवीन शेतकऱ्यापर्यंत पोहोचेल. आणि शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.